Santosh Deshmukh यांची क्रूर हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशी झाली पाहिजे. मास्टर माइंड धनंजय मुंडे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजे. या मागणीसाठी पंढरपुरात संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देऊन आंदोलन करण्यात आले.
संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची ह्या राज्यामध्ये निगरूणपणे हत्या केली जाते. एक शासनाच्या पोलीस अधिकाऱ्यामार्फत होती आणि एक बीडमधील धनंजय मुंडे यांच्या गुंडांच्या कडून जी संतोष देशमुखची हत्या झालेली आहे ती क्रूर प्राणाची पण म्हणजे क्रूर आणि अतिक्रूर हत्या केलेली आहे. त्याचे फोटो जेव्हा बाहेर आल्यानंतर ह्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसा आणि महिलांसाठी हळहळ व्यक्त केली महिलांनीसुद्धा. अशा पद्धतीनं कुणी कुठल्याही एका व्यक्तीला मारू शकतंय तर त्या माणसाकडे कुठल्याही संवेदना नाहीत. अशा मंत्र्याला फक्त हकलपट्टी करून चालणार नाही, तर धनंजय मुंडे यांना गुन्हा दाखल करून त्यांना अटक करणं अत्यंत गरजेचं आहे. धनंजय मुंडेमुळेच एवढे क्रूरता बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे. ह्या महाराष्ट्राचं बिहार झालेलं आहे. तात्काळ जर अशा मंत्र्याला, अशा आमदाराला जर तुम्ही निलंबित करून त्यांच्यावर कारवाई जर नाही झाली तर ह्याच्या पुढं भविष्यात आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि भविष्यात अशा मंत्र्याला, आमदाराला ह्या महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. जशाच तसं उत्तर देण्यासाठी ह्या महाराष्ट्रातील शिवभक्त, शंभूभक्त तयार आहेत. त्यामुळं जर तुम्ही कायद्याचा आणि शासनाचा, सरकारचा आधार घेऊन तुम्ही सर्वसामान्याला, सर्वसामान्य समाजकार्य करणाऱ्या लोकांना जर अशा पद्धतीनं जर मारत असाल, तुम्ही खंडण्या गोळा करत असाल तर तुम्हाला ह्या पुढं भविष्यात महाराष्ट्रात काय बीडमध्ये सुद्धा आम्ही फिरू देणार नाही. तुम्ही भ्रमात राहू नका. तिथं आलं तर तिथं तुम्हाला चिरडून टाकण्याची धमक ह्या महाराष्ट्रातील शिवभक्तामध्ये आहे. त्यामुळं ह्याच्या पुढं अशा काही प्रकार घडता कामा नये. त्यासाठी गृहमंत्र्यांनी तात्काळ उपाययोजना केल्या पाहिजे. तुमच्या भ्रष्ट मंत्र्याला, भ्रष्ट आमदाराला तुमच्या पार्टीतनं, पक्षातून काढून टाकलं पाहिजे. हे असले लोक जे गुंड प्रवृत्तीचे आहेत ते ह्या महाराष्ट्रामध्ये त्याला खतपाणी देण्याचं काम आजपर्यंत सरकारमधल्या मंत्र्यांनी केलेलं, आत्तासुद्धा तेच करतात. तर जर भविष्यात जर असे लोक जर तयार व्हायची नसतील तर सरकारमधल्या मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी कुठं तर ह्या गोष्टीला म्हणजे आळा घातणं गरजेचं आहे.